एक माणूस फार वर्षे प्रवास करून आपल्या घरी आला व आपण परदेशात असताना काय मौजा पाहिल्या हे त्याने आपल्या शेजाऱ्यापाजाऱ्यांना तिखट मीठ लावून सांगितले आणि अगदी शेवटी एक थाप ठोकून दिली की मी अलकावतीला गेलो असता तेथील लोक पंधरा पंधरा हात उंच उड्या मारतात, पण त्यांनी माझ्याशी पैज लावली असता माझ्याइतकी उंच उडी एकालाही मारता आली नाही. ऐकणाऱ्या कोणालाही ही गोष्ट खरी वाटली नाही. तेव्हा त्याची खात्री करण्यासाठी तो नाना प्रकारच्या शपथा घेऊ लागला. त्या वेळी त्या लोकांतील एक माणूस त्याला म्हणाला, अहो, अशा शपथा कशाला घेता? हातच्या कंकणाला आरसा कशाला? या वेळी तुम्ही अलकावतीला आहात असं समजून तिथे जशी उडी मारली तशी इथेही मारून दाखवा, म्हणजे झालं. हे ऐकताच त्या बडाईखोर माणसाचे तोंड ताबडतोब बंद झाले.